नमस्कार, आपण पाहत आहात Sahyadrinews, आवाज महाराष्ट्राचा.
आमच्याकडे सर्व दुचाकी व चारचाकी वाहनांची खरेदी विक्री केली जाईल. तसेच सर्व वाहनांचे पी you see insurance काढून मिळेल. आमचा पत्ता अब्दुल्ला शान मोटर्स, हुतात्मा स्मारक समोर, खानापूर. प्रोप्रायटर आमिर अब्दुल पिरजादे. मोबाईल क्रमांक नव्याण्णव पंच्याहत्तर एकोणऐंशी एकोणऐंशी शहात्तर.
वर्ध्यात तरुणीला बेदम मारहाण झाल्याची धक्कादायक घटना समोर आली आहे. वर्ध्याच्या बुरांडे लेआउटमधील या तरुणीला मारहाणीच्या घटनेनं सर्वत्र संताप व्यक्त केला जातोय. मोटरसायकलच्या वादातून पती पत्नीकडून तरुणीला मारहाण झाल्याची प्राथमिक माहिती समोर येते. तरुणीला मारहाण झाल्याचा व्हिडिओ सोशल मीडियावर व्हायरल झाला असून या मारहाण करणाऱ्या पती पत्नीवर संताप व्यक्त केला जातोय. व्हिडिओमध्ये दिसतंय की रस्त्यावर एक पांढऱ्या रंगाची कार आणि बाजूलाच एक मोटरसायकल उभी आहे. तरुणी मोटरसायकलच्या बाजूला उभी असलेली दिसतीये. सुरुवातीला पती पत्नी तरुणीशी भांडण कर- दिस- करताना दिसत आहेत. तेवढ्यात तो व्यक्ती तिच्या जवळ जात तरुणीच्या कानशिलात लगावतो. त्यानंतर तरुणीने देखील त्या व्यक्तीला विरोध केला. पतीने मारल्यानंतर त्या व्यक्तीची पत्नी देखील तरुणीला मारहाण करू लागते. मारहाण करणारा व्यक्ती त्या तरुणीला दूर ढकलून देतो. रस्त्यावरील हा प्रकार पाहून जाणारे येणारे काही जण भांडण सोडवण्यासाठी पुढे येतात, मात्र तो व्यक्ती त्यांनाही ऐकत नाही. या मारहाणीत तरुणीचा फोन खाली पडलेला दिसतोय. ती तरुणी फोन उचलून घेते. त्यानंतर त्या व्यक्तीची पत्नी तरुणीला मारहाण करायला जाते. पत्नीनंतर पुन्हा तो व्यक्ती येऊन तरुणीला रस्त्यावर खाली पाडून तिला बेदम मारहाण करताना व्हिडिओमध्ये दिसतंय. या मारहाणीत तरुणी गंभीर जखमी झाली आहे. तिला तात्काळ वर्ध्याच्या सेवाग्राम रुग्णालयात उपचारासाठी दाखल करण्यात आलं आहे. तिच्यावर सेवाग्राम रुग्णालयामध्ये उपचार सुरू असून तरुणीच्या नाकाचं हाड फ्रॅक्चर झाल्याचं माहिती पोलिसांनी दिली आहे.